पुणे पोलिसांची दिल्लीमध्ये सर्वात मोठी कारवाई. आतापर्यंत 3000 कोटींच्या किमतीचं तब्बल 1600 किलो MD drugs जप्त.
आम्ही अत्यंत वेगाने.
मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्यानंतरही जरांगेंची नाराजी. आज आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. जरांगेंच्या निर्णयाकडे राज्याचं लक्ष. इंडिया आघाडीत काही ठिकाणी वाद. आघाडीतील सगळ्या नेत्यांनी एकत्र येत प्रश्न मार्गी लावण्याची गरज, शरद पवारांचं मोठं विधान. राज्यातील जागा वाटपाच्या चर्चा सुरू. जयंत पाटील आणि sanjay raut यांच्याकडे कमान, तर प्रकाश आंबेडकरांसोबतही चर्चा झाल्याची शरद पवारांची माहिती. पक्षाची स्थापना मी केली आणि पक्षासोबत चिन्ह काढून दुसऱ्याच्या हातात दिलं, मात्र न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास, शरद पवारांचं विधान. युगेंद्र पवार राजकारणात आल्यास त्यांचं स्वागतच. माझी मुलगी विधानसभेत नाही तर लोकसभेत. भाजपच्या सुळेंना मुख्यमंत्री बनवण्याच्या टीकेबाबत पवारांचं उत्तर. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. 3 लोकसभा मतदारसंघांमधल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. हिंमत असेल तर अमरावतीमधून लढा, खासदार नवनीत राणांचं इम्तियाज जलील यांना आव्हान. आजपासून 12वीची परीक्षा. राज्यात 15,13,909 परीक्षार्थी. गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकांची नियुक्ती. आणि जालन्यात कारवर पेट्रोल टाकून कार पेटवून दिली. स्टेशन परिसरातली धक्कादायक घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित, तपास सुरू. उपवासाची भगर आणि आमटी खाल्ल्यानं बुलढाण्यात 500 तर नंदुरबारमध्ये 150हून अधिक भाविकांना विषबाधा. सगळ्या जणांवर रुग्णालयात उपचार सुरू.